कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
यामध्ये महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भूमिकेशी मी पूर्णपणे सहमत आहे की क्रूर कर्मा औरंग्याच्या कबरीचं महिमा मंडन केलं जाऊ नये, ते सहन केलं जाणार नाही आणि हीच प्रत्येक शिवशंभू भक्ताची भावना आहे आणि त्यात काही वावगं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याचवेळी ही क्रूर कर्मा औरंग्याची कबर म्हणजे मराठ्यांच्या असीम अशा शौर्याचं प्रतीक आहे. जो कोणी महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं बघेल त्याची अवस्था हीच होईल हे पुऱ्या हिंदुस्थानला दाखवून देणारी ती कबर आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र शासनानं, केंद्र शासनानं या परिसरामध्ये मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक उभं केलं पाहिजे, ही माझी मागणी मी संसदेत सुद्धा करणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातूनही ती करतो. कारण छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती राजाराम महाराज असतील, स्वराज्य सौदामिनी तारा राणी बाईसाहेब असतील, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, 18 पगड जातीच्या मावळ्यांनी तब्बल 27 वर्ष या औरंग्याला दख्खनमध्ये महाराष्ट्रात टाचा घासायला लावला आणि शेवटी त्याला इथंच मुठमाती दिली. याचं प्रतीक म्हणजे ती कबर आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक झालं पाहिजे ही माझी मागणी आहे. पण त्याचबरोबरीने महाराष्ट्रातली जी तणावाची परिस्थिती आहे ती पाहता तमाम मराठी तरुणांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की कुणाची राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वतःच्या भविष्याची होळी होऊ देऊ नका. कारण सत्ता येते जाते, राज्यकर्ते येतात जातात, बदलतात, पण जर याच्या केसेस तुमच्या पाठीमागे लागल्या तर त्या केसेस पायी तुमच्या करिअरची राख रांगोळी होऊ शकते, तुमच्या करिअरमध्ये अडथळे येऊ शकतात. तुमच्या पालकांनी ज्या खस्ता खाऊन तुमचं शिक्षण केलंय, तुमच्या करिअरची स्वप्न पाहिली, त्या करिअरच्या स्वप्नांना, तुमच्या आईवडिलांच्या स्वप्नांना कुणाची तरी राजकीय पोळी भाजण्यासाठी नख लागू देऊ नका. कारण एक गोष्ट ही वस्तुस्थिती आहे.